नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर निरीक्षक पदाची पूर्वसूचना सर्वांना मिळालेली असेल, तर त्या पदाची सविस्तर जाहिरात, पात्रता वगैरे सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी एम सीमध्ये अप्लाय केलेलं आहे कोणत्या पदासाठी लिपिक, तर त्याकरिता आपल्याकडे टेस्ट आहे, बाय करून घ्या. खाली नंबर आहे, टेस्टसोबत तुम्हाला स्पेशल हजार जी के आहेत, जेवढे टी सी एसने एक्झाम घेतले त्यातले रिपीट रिपीट होणारे असे प्रश्न एकत्रित. वळूयात आपल्या मुद्द्याकडे. पहा, या ठिकाणी आजच्या तारखेत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. गट क मधील फक्त एकच संवर्ग आहे निरीक्षक पदाचं. आणि त्यानंतर तुमचं वय वगैरे पुढे आपण पाहणार आहोत. टोटल एकशे अठ्ठ्याहत्तर पदे आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला पगार जो आहे तो एकोणतीस हजारापासून सुरू होणार आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीचा पगार आहे. जागा वगैरे अशा पद्धतीने त्यांनी अवेलेबल करून दिलेल्या आहे, जागा वगैरे पाहून घ्या. आणि त्यानंतर पुढे आपण वळूया. राहिला प्रश्न शारीरिक पात्रता वगैरे, ते दिव्यांग प्रकारासाठी आहेत, जबाबदारी वगैरे त्यांनी दिलेली आहे, ही आरक्षक वगैरे त्याच्यामध्ये. त्यानंतर पहा, या ठिकाणी खूप सारी माहिती आहे, बट महत्त्वाची महत्त्वाची माहिती मी कव्हर करतो. म्हणजे परीक्षा वगैरे कशी असेल काही नाही, आवश्यक वयोमर्यादा वगैरे तुमचं कमीत कमी अठरा असावं आणि जास्तीत जास्त जे राखीव खुल्या प्रवर्गात आहे त्यांना अडतीस आहे. आणि त्यानंतर पुढे जर पाहिलं तर हे सगळं आरक्षण एज रिलॅक्सेशन ज्याला म्हणतो आपण ते तशा पद्धतीचं आहे. आणि त्यानंतर पहा, या ठिकाणी तुमची परीक्षा कशा पद्धतीची असेल निरीक्षक पदाची, तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मुंबई मनपा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीवर एकूण तुम्हाला प्रश्न जे आहेत ते पन्नास प्रश्न आणि शंभर गुण असे असणार आहेत. आणि त्यानंतर बाकीचे सगळे म्हणजेच इंग्रजी आणि व्याकरण जे आहे ते दहा दहा प्रश्न असणार आणि सामान्य ज्ञान आणि अंकगणित जे आहेत ते मित्रांनो पंधरा पंधरा प्रश्न असणार. असे मिळून टोटल शंभर प्रश्न दोनशे गुण तुम्हाला असणार. आणि बारावीच्या बेसिसवर किंवा बारावीच्या टाईपचे तेवढे डिफिकल्टी लेवलचे हे प्रश्न असणार आहेत. याच्यासुद्धा टेस्ट आपण काढलेल्या आहेत, ज्यांना ज्यांना हव्या असतील बाय करून घ्या, खाली नंबर आहे. तर पहा, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग वगैरे सगळी माहिती याच्यामध्ये आहे, व्यवस्थित पाहून घ्या. डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. अर्ज वगैरे तुम्हाला आजपासून किंवा या ठिकाणी वीस तारखेपासून म्हणजेच आजपासून तीन वाजता वगैरे सुरू होणार आहे, तर अप्लाय करा. आणि शेवटची तारीख एकोणीस ऑक्टोबरपर्यंत आहे. आणि परीक्षा जी आहे ती हजार रुपये फी ओपन किंवा खुल्या प्रवर्गात आणि जे आरक्षित आहेत त्यांना नऊशे रुपये आहे. तर अशी ही माहिती आहे, व्यवस्थित पाहून घ्या. फक्त पात्रता आहे, पात्रता आपण पुढे पाहूया, या जाहिरातीमध्ये असेल, पाहून घ्या. या ठिकाणी जे आहे ते खूप मोठी पी डी एफ आहे, याची पी डी एफ मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहून घ्या. तर अशी जाहिरात आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायचं असेल अप्लाय करा. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.